नमस्कार, आजचा व्हिडिओ देखील खूप भन्नाट असा होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्ही कधीही न बघितलेल्या अशा युजफुल टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुमची पैशाची बचत कशी होणार आणि तुमच्या ज्या अवघड कामे आहेत ती सोप्यात सोपी कशी करायची ते आज मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. सुरुवातीला आपली पहिली टिप्स आहे ती म्हणजे सॉक्ससाठी. आता बऱ्याचदा आपण हे जे सॉक्स आहे ते पायात घालण्यासाठी यूज करतो, परंतु आज आपण या सॉक्सपासून अगदी आगळा वेगळा तुम्ही कधीही न बघितलेला या सॉक्सचा वापर करणार आहोत. आता बऱ्याचदा महिला अशा काचेच्या बांगड्या वापरतात, परंतु काय होतं की काचेच्या बांगड्या घालायला गेलं की हाताला देखील लागतं, जो हाताची साईज कधी मोठी लहान होत असते, त्यामुळे या बांगड्या घालायला गेलं की हाताची आग होते किंवा दुखते. परंतु आज आपण अगदी सोप्या पद्धतीने सॉक्सच्या मदतीने या बांगड्या कशा घालायच्या ते बघणार आहोत. बघू शकता तशा प्रकारे तुम्हाला सॉक्स हातामध्ये घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला या बांगड्या घालायच्या आहे. जर तुमचा हात ओला झालेला असेल, बांगड्या जात नसेल हातात, तर अशा पद्धतीने तुम्ही सॉक्सच्या मदतीने एकदम आरामात बांगड्या घालू शकता. त्यापासून बांगडी सुद्धा फुटत नाहीत आणि तुमच्या हाताला देखील दुखल्या जात नाहीत. आता बऱ्याचदा आपण या बांगड्या कुठे ट्रॅव्हलिंग करायला गेलो की अशाच कुठेतरी बॅगमध्ये टाकून देतो आणि त्यामुळे आपल्या या बांगड्या फुटतात. परंतु अशाच पद्धतीने तुम्ही जर या बांगड्या सॉक्समध्ये गुंडाळून व्यवस्थित जर ठेवल्या, बघू शकता तशा पद्धतीने मी या बांगड्या हातात घालून त्यानंतर हातामध्ये सॉक्स घातलेला आहे आणि या बांगड्यांना व्यवस्थित या सॉक्समध्ये पॅक करून घेत आहे, जेणेकरून आपल्या ज्या बांगड्या आहेत त्या फुटणार देखील नाही. आणि जे आपण कुठे बाहेर फिरायला गेलं की बॅगमध्ये अशाच इकडे तिकडे कुठेतरी हा बांगड्या ठेवून देतो आणि काचेच्या बांगड्या फुटायला जास्त वेळही लागत नाहीत. अशा पद्धतीने जर तुम्ही सॉक्समध्ये या बांगड्या पॅक करून ठेवला तर नक्कीच तुमच्या बांगड्या वर्षभर देखील फुटणार नाही. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे बांगड्यांसाठीच आहे. बघू शकता अशा प्रकारे महिला बांगड्या वापरून कामं करतात, परंतु काय होतं, काम करायला गेलं की या बांगड्या फुटतात किंवा तुटतात. बघू शकतात आपण इथे लहान मुलांचा जुना टी शर्ट मी घेतलेला आहे आणि त्याची जी स्लीव्ज आहे ती मी या ठिकाणी कट करून घेणार आहे. आपल्याला या जुन्या टी शर्टची स्लीव्ज या ठिकाणी घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने या स्लीव्जला अशा हातामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जी आपली कपडे धुण्याची किंवा भांडे घासण्याची कुठलीही कामं असेल ती तुम्ही करू शकता, जेणेकरून तुमच्या बांगड्या या वर्षभर अशाच राहतील, एकही बांगडी यापासून फुटणार नाही आणि तुम्ही आरामात याला व्यवस्थित काढून देखील घेऊ शकतात. त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे माचीस बॉक्ससाठी. आता बऱ्याचदा आपण काय करतो, माचीस बॉक्सचा वापर झाला की तो फेकून देतो, परंतु आज आपण या ठिकाणी खूप महत्त्वाचा या माचीस बॉक्सचा वापर करणार आहोत. बघू शकतात अशा पद्धतीने बरेच मुलं काय करतात, लहान मुलं जी पेन्सिल आहे, पेन्सिल साळल्यानंतर जो कचरा आहे तो असाच कुठेतरी घरामध्ये फेकून देतात, परंतु आपण या माचीस बॉक्सला अशा पद्धतीने एक कट करून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला हे शॉर्पनर तुम्ही डबल साईड टेपने किंवा साध्या टेपनेसुद्धा याला फिक्स करून घेऊ शकतात. अशा पद्धतीने या माचीस बॉक्सला आपल्याला जे शॉर्पनर आहे ते व्यवस्थित फिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर या माचीस बॉक्सला पॅक करायचं आहे आणि मुलांकडे हे अशा पद्धतीने तुम्हाला पेन्सिल चाळण्यासाठी द्यायचं आहे. त्यांच्या बॅगमध्ये देखील तुम्ही देऊ शकता, जेणेकरून तुमच्या घरात इकडे तिकडे कचरा होणार नाही आणि मुलं देखील आनंदाने याचा यूज करून त्यांना देखील काही नवीन असल्यासारखं वाटेल. आणि त्यामुळे आणि हा जो उरलेला जो स्पेस आहे या ठिकाणी तुम्ही खोडरबर देखील ठेवू शकतात. आणि त्यानंतरची आपली दुसरी टिप्स आहे ती म्हणजे कणिक. आता बऱ्याचदा काय होतं, जास्त कणिक मळलं गेलं की आपण उरलेलं कणिक फ्रीजमध्ये ठेवून देतो, परंतु हे कणिक पुन्हा वापरायला घेतलं की कडकपणा आलेला असतो आणि त्याच्या पोळ्या ज्या आहेत त्या आपल्याला व्यवस्थित बनवता येत नाहीत आणि ती जी चपाती आहे ती देखील व्यवस्थित फुगल्या जात नाही किंवा तिला मऊपणा येत नाहीत. परंतु या फ्रीजमधल्या कणिकला आपण व्यवस्थित अगदी मऊ कसं बनवायचं ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे कुकर आणि कुकरमध्ये मी या ठिकाणी पाणी घातलेलं आहे. साधारणतः अर्धा किंवा अर्धा तांब्या किंवा एक ग्लास तुम्ही पाणी या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला ही जी पिठाची जी वाटी आहे ती या कुकरमध्ये ठेवायची आहे आणि साधारणतः 1 मिनिट आपल्याला या कुकरला असंच हवा बंद करून ठेवायचं आहे. झाकण लावून तुम्हाला ही वाफ अशीच कुकरची 1 मिनिटभर तुम्हाला ठेवायचं आहे. बघू शकतात मी इथे गॅस चालू केलेला आहे आणि 1 मिनिटभर मी या कुकरला असंच ठेवणार आहे. त्यानंतर आपल्याला हे जे झाकण आहे ते काढून घ्यायचं आहे, गॅस बंद करून द्यायचा आहे. आणि हे जे झाकण काढल्यानंतर आपलं जे कणिक आहे त्या कणिकाला त्या वाफेमुळे अतिशय स्मूथपणा आलेला असतो, जे की आपलं सुरुवातीला जे पीठ कडक झालेलं असतं ते अगदी मऊ असं बनतं आणि पोळ्या देखील व्यवस्थित बनतात, फुगतात आणि ज्या पोळ्या चपात्या आपण बनवणार आहोत त्या व्यवस्थित फुगतात आणि मऊ देखील होतात. त्यामुळे फ्रीजमध्ये जर तुम्ही कणिक ठेवत असाल तर ही ट्रिक्स नक्की वापरून बघा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. जे कोणी चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा.